नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही शेतकरीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बारामतीच्या कृषिक या कृषी प्रदर्शनात आपण आहोत. बऱ्याचशा महाराष्ट्राच्या काही अशा दा देशी गायींच्या जाती आहेत की ज्या कधीच फुटफ्रंटला येत नाहीत किंवा ज्यांच्याविषयी खूप कमी माहिती शेतकऱ्यांमध्ये. सगळ्यांना ज्या जाती माहिती आहेत त्या संकरित, ज्या दुग्ध व्यवसायाच्या दृष्टीने खूप चांगल्या आहेत, पण काही आपल्या महाराष्ट्राच्या सुद्धा अशा जाती आहेत की ज्या पुढे आल्या पाहिजेत. त्यापैकीच आज आपल्यासोबत एक जात आहे, ती म्हणजे लाल कंधार. लातूर किंवा बीड, उस्मानाबाद, जो नांदेड जिल्हा, ह्या ज्या जिल्ह्यांमधनं ही जी जात पुढं आली तिचं व्यावसायिक स्वरूपात किंवा एक तिला टिकवण्याच्या हिशोबाने जे संगोपन आहे तिचं काही शेतकरी खूप कष्ट घेऊन करतायत, त्याच्याविषयी थोडी माहिती घेऊया. साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राम संग्राम सूर्य कांबळे, राहणार माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मी लाल कंधारी गाईचा पशुपालक आहे.
बर, आता मला सांगा ही गाय, हिचं वय किंवा हिचं वैशिष्ट्य काय आहे, तिच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हिचं वय आहे चार वर्षे. ही लाल कंधारी गाय लाल कंधारी गाय खडकावर किंवा उन्हात, पावसात किंवा हिवामध्ये कुठल्याच काही ह्याला हे बळी पडणार नाही.
बर
आणि लाल कंधारी गाईपासून जो खोंड जन्मतो ते शेती कामासाठी अत्यंत कष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा.
बर,
त्याला शेती कामाचा किंवा कुठल्याही ह्याचा तो बळी पड जाणार नाही किंवा जसं उन्हाचा बळी पडतो.
म्हणजे त्रास कमी होतो त्यांना, खूप कष्टाची कामं कष्टाची कामं खूप चांगल्या प्रकारे जात करू शकते.
हां,
मला सांगा ह्या गाईचं दुधाचं उत्पादन कसं आहे?
या हे गाय जास्तीत जास्त एक चार लिटर दूध देऊ शकते एका टायमाला, दोन टायमाचं आठ लिटर. आणि दुधाला भाव कमी, दोनशे दोन हजार रुपये किलो तूप आम्ही विकतो लाल कंधारी गाई.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हां, आणि वीस रुपये लिटर आम्ही हिचं गौमूत्र विकतो.
आणि
शेती काम जे बागायत शेतीदार आहेत ते आमच्याकडे येऊन घेऊन जातात.
बर
तिच्यापासून कालवड जन्मलेली चांगल्या ब्रीडची असल्यामुळं खूप पैसा देऊन आम्हाला.
बर बर आता शेतकरी मित्रांनो, ह्यांनी जे सांगितलं याच्याविषयी मी थोडक्यात सांगतो की बाहेरून आपण गाई आणतोय, इतर राज्यातल्या देशी गाई देशीच आहेत त्या पण आपल्याच आहेत, पण त्याच्या मागं आपल्याकडे पण सोनं आहे. आपलं घरचं आपण सोडून दुसऱ्याच्या मागं धावतोय. ह्या गायी आपण नाही पाळल्या तर बाहेरच्या राज्यातले शेतकरी येऊन नाहीत पाळणार, ही टिकणार नाही जात. त्यामुळे या गायीसुद्धा तितकंच दूध, म्हणजे इतर राज्यातल्या ज्या गायी आहेत त्या सुद्धा जितकं दूध देतात त्याच्यापेक्षा चांगलं दूध या सुद्धा गायी देऊ शकतात. तुम्ही बघू शकता की चांगल्या शरीर शरीरयष्टी या बैलांची किती चांगल्या प्रकारे
हा लाल कंधारी
ही जनावरं किती चांगल्या प्रकारे कष्टाची कामं करू शकतात हे आपण इथं बघू शकतो. ह्या बैलाविषयी जरा माहिती देऊ शकता का तुम्ही मला? या की जरा
सोडा सोडा सोडा.
सांगा साहेब, एक मिनिट.
हा लाल कंधारी खोंड आहे किंवा लाल कंधारी हा बैल आहे.
बर, ओके,
याला ब्रीडसाठी किंवा ब्रीडसाठी आणि शेती ब्रीडिंगसाठी आणि शेती कामासाठी वापरतो.
ब्रीडिंगसाठी वापरताय, झुकताय तुम्ही याला?
हो, तर यावर्षी हा छोटा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
अरे वा, क्या बात है,
यावर्षी माळेगाव चॅम्पियन झाला, त्याला एक लाख पंधरा हजार रुपयाचा मानकरी ठरला गेलेल्या पाच तारखेला जानेवारी महिन्यातल्या.
क्या बात है, क्या बात है. ओके,
जिल्हा परिषद नांदेडने त्याला उत्कृष्ट लाल कंधारी म्हणून मराठवाडा चॅम्पियन असं घोषित केलेलं आहे.
क्या बात आहे, क्या बात.
त्याला जालन्यासाठी ठेवून आम्ही छोट्याला घेऊन आलो सर बारामतीच्या कृषी प्रदर्शनाला.
बरं ओके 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 नाही, चांगलं काम करताय तुम्ही.
हो,
अ, अशा शेतकऱ्यांचं खूप कौतुक आहे की हे शेतकरी असले बैल आपल्या दावणीला, जातीवंत जनावर आपल्या दावणीला सांभाळत आहेत, हीच आपली लक्ष्मी असं पण म्हणूया. मला सांगा, या बैलाचं वय किती आहे?
या बैलाचं वय अडीच वर्ष आहे सर, दोन दात झालेला आहे आता.
दोन दाती आहे.
हो, हां, लागवडीसाठी वापरतो.
म्हणजे आता हा लागवडीसाठी तुम्ही वापरताय सध्या.
आणि
तर मला सांगा, तुमचा संपर्क क्रमांक द्या. एखाद्या शेतकऱ्याला जर तुमच्याकडनं गाय घ्यायची किंवा गाय या गायीबद्दल माहिती घ्यायची तर तुमचं नाव आणि अ, संपर्क द्या.
हो सर, माझा नंब माझं नाव राम संग्राम सूर्य कांबळे, राहणार माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझा फोन नंबर आहे आठ डबल झिरो सात नऊ आठ पाच आठ तीन आठ.
त्या जनावराच्या खुराकाविषयी सांगा जरा. एवढं चांगलं जनावर तुम्ही तयार करता, हे कशाच्या जोरावर?
याला याला सरकी पेंट गव्हाचं आणि ज्वारीचं, उडदाचं, हरभरा ह्या पिठाचं मिक्स करून आम्ही त्याला खाऊ घालतो.
बर बर हम्म हम्म
आणि जो पशु प्रदर्शनात जो मोठ्या पशु प्रदर्शन किंवा चांगल्या पद्धतीचं तिथं जर पारितोषिक असेल त्या जनावराला आम्ही, आता आमची राणी ही राणी गाय आहे आणि चॅम्पियन माळेगावचा यावर्षी ठरलेला वळू, आम्ही त्यांना दूध देखील देऊ शक दूध देतो दुसऱ्या जनावरांना, म्हशीचं किंवा गाईचं.
हां ओके हम्म बर बर
चांगल्या जनावरांची चांगली मेहनत केली. कसं आहे सर, लाल कंधारी हा गीर गाईचा जर खोंड जन्मला तो तो
हां हां कष्टाची कामं करू शकत नाही.
करू शकत नाही.
करेक्ट आहे, सुंब जात आहे ते.
गी गीरचा असेल किंवा सायवालचा असेल, थाडफारकरचा असेल, पण लाल कंधारी हा गाईचा जो जन्मलेला जो बछडा आहे, नर आहे, तो शेती कामासाठी कुठल्या बी प्रांतामध्ये शेतीकाम करू शकतो.
हम्म बर ओके, बरोबर आहे. म्हणजे हे कष्टाची कामं हे जनावर खूप चांगली करू शकतात.
हा, आणि शेतीला
ह्या जनावरांची किंमत काय होऊ शकते आपल्या बाजारामध्ये?
ह्या जनावराची किंमत जर वळूची किंमत सांगतील तर सर नव्वद हजार ते लाख रुपये होऊ शकतो.
म्हणजे लाख लाख मोलाची वस्तू आहे असं म्हणूया आपण.
हां हो.
बर बर. अं, आणि सांगा मला ह्या ह्या बैलाची जरा वैशिष्ट्य सांगा, याच्याबद्दल तुम्ही तुमची जी माहिती आहे ती सांगा मला.
हा हा लाल कंधारी वळू हा डोळ्याला काजळी आली पाहिजे, ह्याचे कानकोस मागं झुकलेली असतात, पण हे काळी अशी कडावणी असावी लागते.
बर बर कड काळी असावी कानाला,
हां, ह्याच्या पायाला हे काळे
जे स्पॉट आहेत, हा काळे डाग आहेत ते असावे.
काळे डाग आले पाहिजे, त्याच्या शेपटीच्या शेपटी जमिनीला टेकली पाहिजे, मागल्या पायांना पण काळे पॉस पॉट आले पाहिजे, ह्याचे ह्याचे जे दोन्ही अंडसे आहेत ते समान असले पाहिजे किंवा असे तिरप नाही झाले पाहिजे.
बर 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 हां समान असले पाहिजे. बर बर
आणि जे त्याच्या पाठीमागला भाग आहे ते किलर काळा आला पाहिजे, शेपटीच्या खाल्ला जे भाग आहे ते काळा आला पाहिजे.
हां पूर्ण काळा आला पाहिजे. बर बर
आणि कलर जो आहे तर एक डार्क कलर, जरी गळ्याला हे थोडा वसवंडीला का काजळ काळी आली तर ते लाल कंधारी वैशिष्ट्य.
बर बर हां हां ही या जातीची वैशिष्ट्य आहेत. ओके बर.
हा नागफडीचा भाग आहे, हे
ही अशी ओली नागपुडी म्हणजे एक सुदृढपणाचं लक्षण आहे, निरोगीपणाचं लक्षण आहे.
नाही का का काळी पाहिजे, लाल नाही झाली पाहिजे.
काळी नागपुडी असावी. ओके ओके होट काळी पाहिजे.
हम्म.
ठीक आहे, ठीक.
हो
दात दाखवता येतील?
हो
बरं, राहू दे, राहू.
ठीक आहे, धन्यवाद अ, माहिती दिल्याबद्दल.
हो हो नमस्कार सर.
खूप चांगलं काम तुम्ही करताय, धन्यवाद.
अशाच प्रकारची नवनवीन माहिती, नवनवीन माहितीचे व्हिडिओ, शेतीतल्या वेगवेगळे तंत्रज्ञान आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल होय आम्ही शेतकरी हे आजच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथंच आपल्याला जे घंटीचं आयकॉन दिसतंय, बेल आयकॉन दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ ज्या वेळेला अपलोड करू ते नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनमध्ये येतील. धन्यवाद.